नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी तुम्हाला आज आपली साधी नेहमीची रेसिपी दाखवते. बरेचदा आपण हॉटेलमध्ये जातो आणि मग आपण तिथे सिमला मिरची पनीर आणि कांदा याची एक मिक्स भाजी असते, तर ती खातो. ती पराठ्याबरोबर फार छान लागते. तर आज पराठ्याबरोबरची ती भाजीची रेसिपी मी दाखवते. आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. ढाबा स्टाईल आपली आजची ही रेसिपी आहे. चला तर मग स्वयंपाकघरात. सिमला मिरचीचे मी हे डाईस करून घेतलेले आहेत आणि कांद्याचे पण डाईस केलेले आहेत आणि हे पनीरचे तुकडे. तर आधी आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला कांदा टोमॅटोची पेस्ट लागेल. तर हे कांदा आणि टोमॅटो मी एकत्र करून घेतलं आहे. आता या कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये मी हे थोडं सुकं आलं घालत आहे. किसलेलं आलं वाळवून मी ठेवलं होतं घरात, ते घातलं आणि यामध्ये मी वाळलेला माझ्या घरचा लसूण पण घालणार आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हा माझ्याकडे लसूण वाळवून मी ठेवते बरणीत, तर हा मी लसूण यामध्ये घालते. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे तेवढंच सांगते फक्त आधी. हे जे आपण डाईस करून घेतलेत हे आपल्याला क्रंचीज ठेवायचे असतात, त्यामुळे आधी आपण कढईखाली गॅस लावूया. कढईमध्ये मी तेल घालून ठेवलेलं आहे. ही कांदा, सिमला मिरची आणि पनीरचे हे जे डाईस आहेत हे आपण थोडेसे सातळून घेणार आहोत. आणि हे सातळून घेतले की मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. थोडंसं गरम होऊ देते तेल आणि मग त्यामध्ये हे डायसेस टाकते. आपण ढाबा स्टाईल भाजी करतोय त्यामुळे आपल्याला ती ग्रेव्ही करावीच लागेल. मग ही भाजी पराठ्याबरोबर खूप छान लागते किंवा मग भात केला तरी भात भाजी, वरण भात भाजी असं पण ते जेवण चांगलं होतं. तर आता याच्यामध्ये मी हे थोडंसं अजून गरम होऊ देते तेल आणि गरम झालं की आपल्याला फटाफट हे करून घ्यायचं आहे.
थोडंसं हे करायचंच आहे लालसर कांदा होईस्तो, म्हणजे कांदा छान शिजतो. मग आपल्याला हे डाईस काढून घ्यायचे. आणि या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. जेव्हा आपण फोडणी देऊ तेव्हा त्याच्यामध्ये मग आपण एक चमचा तूप टाकणार आहोत, सध्या नाही. आता हे डायसेस होत आहेत तोपर्यंत तुम्ही या भाजीचं सामान पाहून घ्या. या भाजीमध्ये हे आपण घातलेलं आहे वेगळं, त्यामुळे हे वेगळं ठेवून देते. हे मीठ, ही साखर आहे, मीठ, हळद, धण्याची पावडर, लाल तिखट, जिरं. ही मलाई घेतली आहे माझ्या घरातली जी होती ती मी मलाई काढून घेतलेली आहे. थोडीशी मलाई त्यात टाकायची असते. ही कसुरी मेथी आहे आणि हा हिंग आहे. यामध्ये जास्त काहीच लागत नाही, कारण आपण ही जी आपण हे जे करणार आहोत यामुळे त्या भाजीला छान चव येते. आता आपल्याला हे खूप असे तळून नाही घ्यायचे, पण तरीसुद्धा थोडेसे कुरकुरीत आपण करून घेऊया. आणि मग मी याच्यामध्ये हे काढते, कारण नंतर आपल्याला हे कांदा आणि सिमला मिरची थोडीशी शिजवून घ्यायची. बघा हे झालं आता. हा दिसतोय का कांदा? हा असा ट्रान्सलुसंट झालेला आहे. हा ट्रान्सलुसंट झालेला कांदा आपण काढून घेऊ आता. आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण माझं काम हे झालं. पनीर आपल्याला गरम तेलात थोडं साताळायचं आहे, कारण आपल्याला हे पनीर चुई नाही करायचं आहे. तुम्हा मी मोठे मोठे डाईस केले, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही याचे बारीक डाईस पण करू शकता.
एकदम लाल करायचं नाही पनीर. मी हे पनीर आता काढून घेते याच्यासोबतच. आता मी ती पेस्ट करून आणते आणि मग आपण आपल्या भाजीला फोडणी देऊया. आता ही पेस्ट मी करून आणलेली आहे आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तसं तर तेलच आहे, पण मी थोडंसं याच्यामध्ये जिरं टाकते, कारण पनीर टाकल्यामुळे ते तेल उडेलच. तर हे जिरं मी आधी टाकून देते याच्यात. जिरं झाल्यावर थोडंसं हिंग. जिरं छान तळून वर आलंय, साईडला दिसत असेल. हे मी हळद टाकली आणि ही आता आपण ही पेस्ट टाकूया. लसूण, आलं, कांदा आणि टोमॅटो ही पेस्ट आपल्याला छान सातळून घ्यायची आहे. आता आता काय करायचं, ही पेस्ट आपण यात टाकलेली आहे. या पेस्टमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल आणि मीठ आपल्याला भाजीच्या हिशोबाने टाकायचं आहे. पेस्ट जळू नये म्हणून त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. बस, आता हे होईल एक पाच ते सात मिनिटात ही रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. या पेस्टला तेल सुटेस्तोवर मी ठेवणार आहे बाजूला. आणि गॅस सगळं काम माझं मोठ्या गॅसवर चाललेलं आहे, लहान गॅसवर मी काहीही करत नाही आहे. आता बघूया, बघा हे आपल्या पेस्टला तेल सुटतं. आता जेव्हा तेल सुटतं त्यावेळेस त्यामध्ये हा लाल मिरची पावडर घालायची. माझी ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे, हे धणे पावडर आहे. आणि आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हे मसाले याच्यामध्ये जळायला नको म्हणून आपण आता यात पाणी टाकणार आहोत. आणि पाणी टाकलं की हे मसाले कोरडे सुके मसाले जळणार नाही आणि हळूहळू पाण्यावर तेलाचा तवंग दिसेल आणि ते सगळे मसाले छानपैकी भाजले जातील. आता मी थोडा गॅस कमी केलेला आहे. याच्यात टोमॅटोची टोमॅटो आंबट आहे, याची पेस्ट आपल्याला याची गरज नाही, आपल्याला दही वगैरे घालायची. पण आपण याच्यामध्ये थोडासा आपण यात आमचूर पावडर घालणार आहोत. हे मस्त अगदी तयार झालं आहे. मी गॅस बंद कमी करते आहे. यामध्ये मी अक्षरशः आंबटपणासाठी एवढी आमचूर पावडर घातली, पूर्ण भाजी आंबट व्हायला नको बस. आणि थोडीशी कसुरी मेथी मी यामध्ये टाकत आहे. ही माझी घरची केलेली कसुरी मेथी आहे. आता या भाजीमध्ये आपण ही मलाई जी आहे ही टाकणार आहोत. मलाई नसेल, मी मलाई टाकली आहे, मलाईने खूप छान चव येते. मलाई नसेल तर तूप टाका, तूप नसेल तर साय टाका दुधावरची. आता थोडंसं पाणी टाकायचं. अगदी मस्त खूप त्याचा खमंग वास सुटलाय आणि हे उकळू द्यायचं. आपल्या सगळ्या भाज्या आपल्या अशा छान नरम झालेल्या आहेत. आता गॅस मोठा केला आहे, ह्याला उकळू द्यायचं आहे. आणि आपण याच्यामध्ये आमचूर पावडर टाकली म्हणून तो स्वाद बॅलन्स करायसाठी मी यामध्ये साखर टाकत आहे.
आपली भाजी तयार झाली आहे. आपण आता त्या भाजीचं फक्त प्लेटिंग करणार आहोत. बघू शकता भाजीचं तेल वर आलेलं आहे. याला मी फक्त एकदा टेस्ट करणार आहे. गॅस कमी करते. मिठाची फक्त टेस्ट मी घेणार आहे. खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. या भाजीमध्ये बाकीचा कुठलाही मसाला घालायचा नाही. याची जी मलाई आपण टाकली त्या मलाईची टेस्ट या भाजीत छान उतरते. खूपच छान झाली भाजी. मलाईचा वास, पनीरचा वास, सिमला मिरचीचा वास. आता भाजी बंद गॅस. ही भाजी मी आता यात काढून घेते. तुम्ही पाहू शकता आपली सुंदर सिमला मिरची, पनीर आणि कांदा याची भाजी तयार झाली आहे. या भाजीवर आपण थोडंसं फक्त कोथिंबीर घालणार आहोत. ढाबा स्टाईल पनीर कांदा सिमला मिरचीची भाजी तयार झाली, जी तुम्ही पराठ्याबरोबर देऊ शकता. एखाद दिवशी संध्याकाळची चटपटीत सुंदर भाजी करायला काहीही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, बनवा, खा, खेळवा आणि तुमच्या ओल्डी गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी अतिशय शांततेने पाहिली. खूप खूप धन्यवाद.